नमो शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बघा. नमो शेतकऱ्यांचा सहावा हप्ता उद्याच मिळणार किंवा उद्या जर मिळणार नसेल तर कोणाकोणाला सहावा हप्ता मिळणार यावर मुख्यमंत्र्यांनी काय म्हणले तर बघा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा सहावा हप्ता जो मिळणार आहे तर तो मिळण्यासंबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी माहिती दिली आहे. सांगितले आहे की बघा, याबद्दल पाच प्रश्न उतरले त्यांनी आजही दिले. त्यामुळे तुम्ही बघा, आतापर्यंत नमो शेतकऱ्यांना योजनेचा पाचवा हप्ता घेतला असेल तर आणि आता सहावा हप्त्याची जर वाट बघत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी पहिला प्रश्न असा विचारला आहे की म्हणजे की बघा, नमो शेतकरी योजनेचे नेमके 2000 रुपये येणार की 3000 रुपये येणार. बघा, दुसरा प्रश्न त्यांनी काय विचारला की बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कोणत्या तारखेला येणार. आणि तिसरा प्रश्न बघा असा विचारला की त्याला बघा, नमो शेतकरी योजनेसाठी काही नियम लावेल का बघा. आणि बघा, चौथा प्रश्न त्यांनी काय विचारला बघा, त्यांनी म्हणले की नमो शेतकरी योजनेसाठी 2025मध्ये कागदपत्रे काय बदलणार आहे का. आणि पाचव्या नंतर त्यांनी प्रश्न विचारला की बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकाच दिवशी येणार की आज, उद्या, परवा किंवा स्वरूपाने येणार. या मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास 5-5 प्रश्नाचे उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी आज दिलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, नेमकं उद्याच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार की नक्की कोणत्या तारखेला मिळणार, यासाठी कागदपत्रे लागणार आहेत की नवीन काय अटी लागणार आहेत, अशा तुम्हाला काही यामध्ये बदल करण्याचा आहे का. तर सर्वच प्रश्नाचे आपण तुमच्याकडे डोक्यामधून नमो शेतकरी योजनेच्या बाबतीत सर्व प्रश्नाचे आता क्लिकवर होणार आहे. तर बघा, आता आपण पहिला प्रश्न पाहूया ज्याचं उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी आता आपल्या दिलेलं आहे. बघा, पहिल्या प्रश्नाचे उत्तर नेमके शेतकरी योजनेला 3000 रुपये देणार की 2000 रुपये येणार. बघा शेतकरी मित्रांनो, आता थोडेसे दिवस झाले आहे पण अर्थसंकल्पना 10 मार्चपर्यंत पडली आहे. तर बघा, त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा होती की नेमके 3000 रुपये करावे. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी नेमके शेतकरी योजनेचा बाबतीत तारीख देखील जाहीर केलेली आहे. तर ती तारीख देखील तुम्हाला समजणार आहे, परंतु आधी तुम्हाला प्रश्न दुसरा म्हणजे समजणार. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी काय दिले आहे की सांगितले बघा, नेमके नमो शेतकऱ्यांसाठी योजनेसाठी कोणतेही नवीन नियम लावले नाही, असा प्रश्न काही नाही निर्माण झाला. तर बघा शेतकरी मित्रांनो, नेमके व्हिडिओमध्ये तुम्ही पहिल्याच असणार की नियम बदलण्यामुळे बघा हेच करता तेच करता असे सांगितले जात आहे, परंतु यामध्ये एक गोष्ट स्पष्ट होते की बघा, तुम्हाला यामध्ये कोणतेही नियम लावले नाहीत, परंतु त्या ज्यामुळे जे पूर्वीचे नियम आहेत ती म्हणजेच की उत्पन्न 2.5 लाखपेक्षा वरचे असणे नसावे, तसं तुमच्याकडे घरामध्ये कोणत्याही सरकारी नोकरदार नसावा, म्हणजेच की तुम्हाला मुलगा जर आर्मीमध्ये असावा, पोलीस नसावा, बघा तुमच्या घरामध्ये तुमच्या आई वडील असतील किंवा वयस्कर व्यक्ती असेल त्यांनाही सरकार नोकरी नसावी. बघा, असे प्रकारचे जे पहिला नियम होता त्या नियमामुळे आता सुद्धा त्यामुळे कोणताही बदल केला नाही. बघा, स्पष्टपणे आता सांगितले.
राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात आले की बघा त्यामुळे कोणतेही नियम बदलले नाही. मग आता तुम्हाला प्रश्न पडला आहे की नेमका कोणत्या तारखेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार? बघा 2000 रुपये आमच्या खात्यातमध्ये येणार की नाही? बघा तुम्हाला समजणार आहे की त्याआधी तुम्हाला आपण प्रश्नाचे सर्व उत्तर कोणकोणते आहेत ते पाहूया, ज्यामुळे सर्व क्लिकवर होऊ शकणार आहे. तर आता बघा शेतकरी मित्रांनो, तिसरा प्रश्न असा आहे की नेमके शेतकरी योजनाला हप्ता एकत्र सोडला जाणार आहे की 12 जिल्हे करता असे, त्यानंतर 12 जिल्हे अशा प्रकारे सोडले जाणार आहे, असेही अफवा आजकाल पसरत आहे. तर बघा त्यामुळे सुद्धा आज राज्य सरकारने माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की बघा नमो शेतकरी योजनेचा जो सहावा तो एकत्र जमा करण्यात जात आहे. तर बघा तुम्हाला हे पैसे लवकरात लवकर त्यांनी टाकण्याचा निर्णय केला आहे. तर बघा तुम्हाला कोणतेही अफवा नाही तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.